Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, नगर न्यूजमध्ये आपलं स्वागत.
Indian Open Republican Cup karate championship स्पर्धेत आयडियलच्या खेळाडूंचे यश. उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करून पदकांची कमाई. खेळाडू वृत्ती अंगीकारणारा विद्यार्थी जीवनात यशस्वी होतो. पोलीस उपनिरीक्षक शकील शेख. शहरात झालेल्या Indian Open Republic Cup karate championship स्पर्धेत आयडियल वाडिया पार्क ग्रुपच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करून पदकांची कमाई केली. यश प्राप्त करणाऱ्या गुणवंत खेळाडूंचा वाडिया पार्क क्रीडा संकुलामध्ये सत्कार करण्यात आला. खेळाडूंच्या सत्कार सोहळ्याप्रसंगी प्रशिक्षक धर्मनाथ घोरपडे, मार्गदर्शक घनश्याम सानप, अहमदनगर कराटे असोसिएशनचे अध्यक्ष अमोल काजळे, सहकारी प्रशांत पालवे, आशिष ताकटे, अहमदनगर बॉक्सिंग संघटनेचे पोलीस उपनिरीक्षक शकील शेख, योगिता गावडे, युथ कराटे फेडरेशनचे साबिल सय्यद, साहिल सय्यद, नंदिनी लखापती, मनीषा हुंडेकरी, पूजा वाघ, सीमा जाधव, दत्ता वाघ, अतुल वाघ, दिनेश नावरे, प्रमोद बोडखे, कैलास झुंगे, योगेश झुंगे, ऋषिकेश कांबळे आदी उपस्थित होते. Indian Open Republic Cup karate championship स्पर्धा वाडिया पार्क क्रीडा संकुलामध्ये नुकतीच उत्साहात पार पडली. यामध्ये जिल्ह्यासह राज्यातील खेळाडूंनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता. यात आयडियलचे खेळाडू शिवराज जाधव, उदय बोडखे, रोशन नावरे, श्रेयांश वाघ, अर्णव गावडे, खुशी नावरे, युगंधरा जाधव यांनी सुवर्णपदक पटकावले. तर नील लखापती, काव्या हुंडेकरी, अक्षरा वाने, नक्षत्रा नक्का यांनी रौप्य पदकाची कमाई केली. साई झुंगे, अथर्व झुंगे, शिव झुंगे, देवांश वाघ, आर्यन जाधव, कौस्तुभ बोडखे यांनी कांस्य पदक मिळवले. या स्पर्धेत सुनिष्ठा भोसले, सक्षम भंडारी यांनी उत्कृष्ट खेळ केला.
रिपब्लिकन कप कराटे चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस वीस व एकवीस जानेवारी रोजी घेण्यात आल्या. या स्पर्धेमध्ये अनेक राज राज्यांनी सहभाग नोंदविला होता. त्या स्पर्धेमध्ये आयडियल वाडिया पार्क ह्या ग्रुपने सुद्धा सहभाग नोंदविला होता. त्या स्पर्धेमध्ये आपले एकोणीस विद्यार्थी अ, सहभागी होते. त्या स्पर्धेमध्ये आठ गोल्ड, पाच सिल्वर आणि आठ ब्रॉन्झ अशी पदकांची कमाई केलेली आहे. मान्यवरांच्या हस्ते या खेळाडूंना बक्षीस वाटप करण्यात आले.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.